श्री क्षेत्र मेरुलिंग. नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत जावळी तालुक्यातील श्री क्षेत्र मेरुलिंग मंदिर आणि माहिती घेणार आहोत या मंदिराच्या इतिहासाची.
नमस्कार, ही रुद्राक्ष पिंड आहे. शिवकालीन मन पिंड जी म्हटलं जातं आहे त्याचं असं आहे की ह्या पिंडीला सात गंगा आहेत. सातही गंगेतून कंटिन्युएट सर पाणी असते चालू. आणि तुम्हाला ह्या गंगा दाखवतो. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि ह्या साईडला एक आहे ते सात. असे या पिंडीला होल आहेत आणि याच्यातून कंटिन्युएट पाणी चालू असतंय. समोर आपले शंकर पार्वतीचे एक मुकावटे आहे. ह्या ठिकाणी आईची ओटी भरली जाते पार्वतीची. कुणाचे नवस असतात, ओटी करतात ते त्या ठिकाणी चोळी पाताळ, शंकराला शेला पागुटं असे काय काय नवस केले जातात. असे या ठिकाणचं एक तीर्थक्षेत्र म्हणून मेरुलिंग हे गाव ओळखलं जातं.
पुणे satara महामार्गावरून जाताना आणेवाडी टोलनाका लागतो, तिथूनच उजवीकडे जावळीचे प्रवेशद्वार आहे. तिथून पुढे Morghar मेढा महामार्गावरून या ठिकाणी पोहोचता येते. satara जिल्ह्यातील मेरुलिंग हे जावळीतील डोंगरावर वसलेलं छोटंसं गाव. श्री क्षेत्र महाबळेश्वर सारखेच शंकराचे देवस्थान या गावाला देखील लाभले आहे. तसेच महाबळेश्वरमधील पंचगंगा मंदिराप्रमाणेच या वास्तूचे बांधकाम आणि जिवंत झरे येथे पाहायला मिळतात. येथील मंदिराचे खास वैशिष्ट्य म्हणजे हे मंदिर पांडवकालीन असल्याची माहिती मिळते. पाच पांडवांनी म्हणजेच युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल, सहदेव या बांधवांनी मंदिराच्या उभारणीसाठी स्वतः मोठमोठ्या शिळा आणून प्रशस्त उभारणी केली आहे. या मंदिरात थोड्या मोठ्या आवाजात बोलल्यास आपल्यालाच आपला आवाज चार ते पाच वेळा ऐकू येतो, अर्थात प्रतिध्वनी उमटतो. तो ऐकण्यासाठी अनेक भाविक थेट मंदिराच्या गाभाऱ्यात जातात. श्रावण महिन्यात येथे मोठा उत्सव पाहायला मिळतो. येथे एक कुंड देखील असून त्यामधून गरम पाणी येते. दर सोमवारी येथे जिल्ह्यासह तालुक्यातील अनेक गावांतील भाविक मोठ्या उत्साहाने वाहने घेऊन किंवा डोंगराचा घाट पायी चढून शिवशंकरांच्या दर्शनासाठी जातात. येथे पायी जाण्याचा आनंद काही वेगळाच असतो. श्रावणात सतत कोसळणाऱ्या पावसामुळे संपूर्ण डोंगर हिरवाईने नटलेला पाहायला मिळतो. हे पाहून येथे येणाऱ्या प्रत्येकाचे मन अगदी प्रसन्न होते.
जावळीच्या खोऱ्यात अनेकदा मुघली आक्रमणं झाली आणि त्यावेळी मोठ्या प्रमाणावर मंदिरांची तोडफोड केली गेली. यापासून मंदिराचे संरक्षण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी मंदिराचा जीर्णोद्धार करताना एक युक्ती लढवली आणि मंदिरांचा वरचा भाग हा मस्जिदसारखा घुमटाकार बनवला. त्यामुळे दुरून पाहिल्यास हे मंदिर मस्जिदसारखे दिसण्याचा आभास होतो. त्यामुळेच या मंदिराचे मोगली आक्रमणांपासून बचाव झाला आणि आजही हे मंदिर सुस्थितीमध्ये आहे. मेरुलिंग येथील एक दुसरे महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे हा डोंगर चढताना मध्यातच एकावर एक अशा ठेवलेल्या भल्या मोठ्या शिळा आहेत. या शिळा ऊन, वारा, पाऊस झेलत न डगमगता त्या एकमेकांवर अगदी दिमाखात उभ्या आहेत. या शिळांना ग्रामस्थ गवळणी असे संबोधतात. मंदिराची उभारणी करून पांडवांनीच या शिळा एकमेकावरती रचून आपल्या पुढील प्रवासासाठी सुरुवात केली होती. या मंदिराची आणखी माहिती जाणून घेऊयात येथील पुजाऱ्यांकडून.
नमस्कार. satara जिल्हा जावली तालुका येथील आमचं मेरुलिंग हे गाव आहे. या ठिकाणी शिवशंकराचं मंदिर आहे, शिवपार्वतीचं, आणि हे मंदिर पाची पांडवांनी बांधलेलं आहे. त्यावेळेला त्यांनी एका रात्रीमध्ये ते मंदिर कोंबडा आरवण्याच्या आत बांधलेलं आहे. ते ज्या दिशेनं आले ती दिशा अशी आहे की satara साईडला गणपतीचं एक मंदिर आहे सुरपाणीच्या खिंडीमध्ये, तिथून ह्या ठिकाणी आले. एका रात्रीमध्ये हे मंदिर बांधून कडेवरचे संपूर्ण पोवळ्या वगैरे काही जे साई आहे ते सर्व बांधून तळी वगैरे करून वाईच्या दिशेनं म्हणजे त्या साईटवर निघालेले त्यांनी जाता वेळेस एक उतरंड म्हणून त्यांची आठवण की ज्या दिशेनं आले आणि दुसऱ्या दिशेनं गेले तर त्यांनी दगडावरती दगडी ठेवलेली अशी एक उतरंड ह्या ठिकाणी आहे डोंगरामध्ये. त्यानंतर ते वाईला गेले, त्यानंतर पंचवटीला गेलेले ते. आता हे मंदिर ज्या वेळेला त्यांनी बांधलं त्यावेळेला त्यांना ह्या ठिकाणी रुद्राक्ष पिंड, शिवशंभू पार्वतीची एक पिंड अशी त्यांना जागृत दिसल्यानंतर त्यांनी ते मंदिर बांधायला सुरुवात केलं होतं. आणि त्या पिंडीला सात गंगा आहेत, तर ह्या साती गंगेतून कंटिन्यूट पाणी चालू असते. पाणी असं आहे की ते कधी थांबतच नाही आहे. या ठिकाणी देवपूजा अशी केली जाते की दही भाताचा प्रसाद ह्या पिंडीला केला जातो आणि लघुरुद्राभिषेक हा ह्या ठिकाणी केला जातो. गावची यात्रा जी आहे ती चैत्र शुद्ध एकादशी ह्या दिवशी असते. ह्या देवाचं लग्न संपूर्ण सहा सोहळा आपल्या लग्नाप्रमाणेच देवाच्या लग्नामध्ये होत असतो.
satara जिल्ह्यातील मेरुलिंग हे गाव महादेव मंदिरासोबतच पर्यटनासाठीही प्रसिद्ध मानले जाते. येथील पठारावर जावळीचा निसर्ग पाहायला मिळतो.
मेरुलिंग मंदिराजवळील काही प्रेक्षणीय ठिकाणे महाबळेश्वर, पाचगणी, अजिंक्यतारा किल्ला, कास पठार तसेच आसनीमधील घनवन देशी झाडांचा प्रकल्प या ठिकाणी सुद्धा आपण भेट देऊ शकता. आपल्याला ही माहिती आवडली असेल आणि आणखी महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.